आजच्या या विशेष चर्चेत आपले स्वागत आहे. आज आपल्याकडे हां श्री स्वामी समर्थांवरील दोन पुस्तकांमधले काही उतारे आहेत.
हो, आणि यातून आपण एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट पाहणार आहोत.
बरोबर, म्हणजे एखादी श्रद्धा प्रणाली ती तयार कशी होते
अगदी, तिची एक तात्विक बाजू असते.
आणि दुसऱ्या बाजूला असतात त्या चमत्कारिक प्रेरणादायी कथा. या दोन्ही गोष्टी मिळून एक मोठी आध्यात्मिक परंपरा कशी उभी राहते हे आज आपण उलगडणार आहोत.
हो, आणि हे दोन्ही उतारे या प्रक्रियेचं उत्तम उदाहरण आहेत. पहिला उतारा प्रार्थनेच्या माध्यमातून त्या परंपरेचा तात्विक पाया घालतो.
आणि दुसरा?
तर दुसरा उतारा एका कथेच्या पुस्तकाची प्रस्तावना आहे, जी या तात्विक पायावर श्रद्धेची एक भक्कम इमारत उभी करते.
पुस्तकाची सुरुवातच प्रार्थनेने होणं हे खूपच सूचक आहे. हे केवळ एक धार्मिक कार्य नाही, नाही का?
नाही, अजिबात नाही. ही लेखनाची दिशा ठरवण्याचा एक मार्ग दिसतो. चला, हे उलगडून पाहूया.
तर या प्रार्थना कोणाला उद्देशून आहेत?
यात तीन मुख्य प्रार्थना आहेत. पहिली विघ्नहर्त्या गणेशाला. त्यांना मंगलमूर्ती असं संबोधून म्हटले आहे की लेखनाच्या मार्गात येणारी संकट दूर व्हावीत.
पण ही प्रार्थना फक्त लेखनापुरती नसावी, बरोबर?
अगदी. कोणत्याही साधनेच्या सुरुवातीला अडथळे दूर करणं हे पहिलं पाऊल असतं.
आणि दुसरी प्रार्थना?
ही माया किंवा आदिशक्तीला आहे. हे इंटरेस्टिंग आहे.
हो ना, कारण अनेकदा माया या शब्दाकडे नकारात्मक दृष्टीने पाहिलं जातं, जसं की ती एक भ्रम आहे जो आपल्याला सत्यापासून दूर ठेवतो.
बरोबर मुद्दा मांडला. पण इथे तिला आदिशक्ती आणि जगाची माता म्हटले आहे.
हं.
हा दृष्टिकोन खूप वेगळा आहे.
म्हणजे?
म्हणजे इथे माया म्हणजे केवळ भ्रम नाही, तर ती सृष्टीची मूळ शक्ती आहे. लेखकाच्या मते तिच्याशिवाय कर्ता काहीही करू शकत नाही.
अच्छा.
तिला वंदन करणं म्हणजे या वास्तवाला स्वीकारणं, त्याला शरण जाणं. तिला समजून घेतल्याशिवाय तुम्ही तिच्या पलीकडे जाऊ शकत नाही.
म्हणजे पहिलं पाऊल अडथळे दूर करणं, दुसरं वास्तवाला स्वीकारणं आणि मग तिसरी प्रार्थना येते सद्गुरूंना.
जी.
या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे.
हो, आणि हा प्रार्थनेचा क्रम खूप महत्वाचा वाटतोय.
बरोबर.
प्रथम विघ्न दूर करणे म्हणजे गणेश, मग सृष्टीच्या मूळ शक्तीला ओळखणे म्हणजे माया.
आणि शेवटी त्यातून मार्ग काढण्यासाठी मार्गदर्शकाकडे म्हणजेच सद्गुरूकडे जाणे.
अगदी. हा केवळ प्रार्थनेचा क्रम नाही, तर तो आध्यात्मिक प्रवासाचा एक नकाशाच आहे, की नाही?
आणि हे वैयक्तिक परिवर्तन का गरजेचं आहे हे सुद्धा उतार्यात स्पष्ट केलंय. आपण सर्वजण ऐहिक इच्छा आणि अहंकाराने वेढलेले आहोत आणि यातून बाहेर पडायचं असेल तर सद्गुरू हाच एकमेव मार्ग आहे. हे खूप मोठं विधान आहे.
हो, आणि इथे सद्गुरूंची भूमिका काय आहे हे एका सुंदर उदाहरणाने स्पष्ट केलंय.
कोणतं उदाहरण?
धुरकट चष्म्याचं. जसा धुरकट झालेला चष्मा पुसल्यावर जग स्पष्ट दिसू लागतं.
तसंच सद्गुरू आपल्या मनावरची अहंकाराची आणि अज्ञानाची धूळ साफ करतात.
एक्झॅक्टली. ते मार्गदर्शक आहेत जे आतला दिवा लावतात.
जग तेच राहतं, पण त्याकडे बघण्याची दृष्टी बदलते.
उतार्यात क्रोध, मत्सर, द्वेष आणि आळस यासारख्या गोष्टींचाही उल्लेख आहे. सद्गुरू या मानवी भावनांकडे कसं पाहतात?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे. या परंपरेनुसार सद्गुरू या भावनांना शत्रू मानून त्यांना दाबून टाकायला सांगत नाहीत.
मग काय करायला सांगतात?
ते या भावनांच्या मुळाशी काय आहे ते दाखवतात. अहंकार आणि अज्ञान हे या सगळ्या भावनांचं मूळ आहे असं मानलं जातं.
म्हणजे जसं अंधार दूर करण्यासाठी त्याच्याशी लढावं लागत नाही, फक्त दिवा लावावा लागतो.
अगदी बरोबर. सद्गुरू तेच काम करतात. ते मन शुद्ध करून त्यागाचा मार्ग दाखवतात.
म्हणजे सद्गुरू हे केवळ शिक्षक नाहीयेत, तर ते एक असे मार्गदर्शक आहेत जे आपल्या आंतरिक दृष्टीला स्वच्छ करतात.
हो, आणि यानंतर उतारा एका मोठ्या परंपरेचा उल्लेख करतो. ही गोष्ट केवळ एका व्यक्तीपुरती मर्यादित नाही.
तर एकामागोमाग एक आलेल्या अवतारांची एक साखळी आहे.
अगदी. आणि ही परंपरा सादर करण्यामागे एक महत्वाचा उद्देश आहे. श्री स्वामी समर्थ हे एकटेच नाहीत, तर ते एका दैवी साखळीचा भाग आहेत हे यातून सिद्ध होतं.
आणि त्यामुळे त्यांच्यावरील श्रद्धा अधिक घट्ट होते.
हो, यालाच परंपरा म्हणतात, जी गुरूंना एक ऐतिहासिक आणि दैवी संदर्भ देते.
ही परंपरा कशी सांगितली आहे?
याची सुरुवात होते दत्तात्रेयांपासून, ज्यांना गुरु परंपरेचे मूळ मानले जाते.
माहूरगडावर जन्मलेले.
हो, त्यांच्यानंतर येतात पिठापूरचे श्रीपाद श्रीवल्लभ आणि त्यानंतर येतात नरसिंह सरस्वती.
अच्छा, ज्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की ते कर्दळीच्या जंगलात तपस्येसाठी गुप्त झाले.
बरोबर. आणि मग त्याच परंपरेत येतात श्री स्वामी समर्थ.
असं मानलं जातं की जे नरसिंह सरस्वती गुप्त झाले, तेच पुढे स्वामी समर्थांच्या रूपात प्रकट झाले.
हो, या कथेतून एक अखंडत्व सिद्ध होतं. हे वेगवेगळे अवतार नसून एकाच चैतन्याची वेगवेगळी रूपं आहेत हे यातून सूचित केलं जातं.
इथे लेखक संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांनाही वंदन करतात.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. ते या परंपरेला एका मोठ्या आध्यात्मिक चौकटीत बसवतात.
म्हणजे ही परंपरा महाराष्ट्राच्या समृद्ध संत परंपरेचाच एक प्रवाह आहे.
अगदी. इतकंच नाही, तर लेखक स्वतःच्या गुरुपरंपरेचाही उल्लेख करतात. श्री बीडकर महाराज, श्री बाबा सहस्त्रबुद्धे. यातून गुरु शिष्य परंपरेचं सातत्य आणि महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित होतं.
तर पहिल्या उतार्यात आपल्याला सिद्धांताची एक भक्कम चौकट मिळते. पण हा सिद्धांत सामान्य लोकांपर्यंत पोचतो कसा?
त्यासाठीच कथांची गरज लागते.
हो, मलाही तेच वाटतं आणि त्यासाठीच दुसरा उतारा आहे.
अगदी बरोबर. सिद्धांत अमूर्त असतो, कथा मूर्त असते, ती सिद्धांताला जिवंत करते.
दुसरा उतारा हा श्री स्वामी समर्थांच्या कथा या पुस्तकाची प्रस्तावना आहे.
आणि त्यात स्पष्टपणे म्हटलं आहे की या केवळ कथा नाहीत, तर आध्यात्मिक प्रगतीची साधने आहेत.
आणि याचं एक उत्तम उदाहरण म्हणून त्यांनी गुरुलीलामृत या ग्रंथाचे निवेदक आनंद भारती यांची कथा सांगितली आहे.
हो, आणि ही कथा खूपच नाट्यमय आणि प्रभावी आहे.
लक्ष्मण नावाचा एक कोळी समुद्रात प्रचंड वादळात सापडतो.
त्याचं जहाज बुडण्याच्या अवस्थेत आहे.
वर्णन असं आहे की वादळ जहाजाला जवळजवळ उभं ढकलत होतं.
आणि मग जेव्हा सर्व मानवी प्रयत्न संपतात,
तेव्हा खरी श्रद्धा जन्माला येते.
लक्ष्मण श्री स्वामी समर्थांना कळवळून प्रार्थना करतो.
आणि एक वचन देतो की जर तो वाचला तर आपलं उरलेलं आयुष्य स्वामींच्या सेवेत घालवेल.
आणि ही केवळ एक प्रार्थना नाही, तर ते संपूर्ण समर्पण आहे.
हो, आणि त्यानंतर चमत्कार घडतो.
हो, त्याला जाणवतो की जणू कोणीतरी त्याचं जहाज उचलून हळुवारपणे पाण्यावर ठेवलं आहे.
आणि त्या वादळातूनही त्याचं जहाज किनाऱ्याकडे सुरक्षितपणे जातं.
पण या कथेचा खरा प्रभाव तेव्हा कळतो जेव्हा तिचा संबंध अक्कलकोटमध्ये घडलेल्या एका घटनेशी जोडला जातो.
हो, हा भाग खूपच विलक्षण आहे. ज्या क्षणी लक्ष्मण समुद्रात मृत्यूशी झुंज देत होता,
त्याचवेळी अक्कलकोटमध्ये भक्तांसमोर बसलेल्या स्वामींनी अचानक आपले हात हवेत उचलले.
जणू काहीतरी जड वस्तू उचलून धरली आहे असं.
आणि मग त्यांच्या हातातून पाणी वाहू लागलं.
लोकांना वाटलं ते तीर्थ आहे, पण जेव्हा त्यांनी ते प्यायलं तेव्हा ते खारट होतं.
हो, एक मिनिट. म्हणजे अक्कलकोटमधल्या लोकांना ते खारट पाणी समुद्राचं आहे हे तेव्हाच कळलं जेव्हा तो कोळी तिथे पोचला. तोपर्यंत त्यांच्यासाठी ती एक न उलगडलेली घटना होती.
बरोबर. हाच या कथेचा गाभा आहे.
अच्छा.
काही दिवसांनी जेव्हा लक्ष्मण स्वामींचे आभार मानायला अक्कलकोटला पोचतो आणि आपली कहाणी सांगतो, तेव्हा तिथल्या लोकांना त्या खारट पाण्याचा अर्थ कळतो.
की स्वामींनी प्रत्यक्ष त्याचं जहाज उचलून धरलं होतं आणि ते खारट पाणी समुद्राचं होतं. अविश्वसनीय.
या कथांमध्ये चमत्काराचा भाग खूप मोठा आहे, पण त्याचं प्रयोजन काय असावं?
केवळ श्रद्धा वाढवणं की यातून काही मोठा तात्विक संदेशही दिला जातो?
दोन्ही गोष्टी आहेत. वरवर पाहता चमत्कार श्रद्धेला बळ देतो. तो गुरुच्या अमर्याद सामर्थ्याची प्रचिती देतो.
आणि त्याच्या आत दडलेला संदेश?
आत एक खोल तात्विक संदेश आहे. ही कथा सांगते की गुरु शारीरिकदृष्ट्या एका ठिकाणी असले तरी त्यांचं अस्तित्व आणि शक्ती सर्वव्यापी आहे. ते देशकाळ यांच्या पलीकडचे आहेत.
म्हणजे भक्ताने कुठूनही हाक मारली तरी ती त्यांच्यापर्यंत पोहोचते.
हो, हा सर्वव्यापीपणा हा एक मोठा तात्विक विचार आहे जो कथेच्या माध्यमातून सहजपणे लोकांपर्यंत पोहोचतो.
आणि लक्ष्मणाने आपलं वचन पाळलं?
हो, त्याने आपलं उर्वरित आयुष्य ठाण्यातील दत्तात्रय मंदिरात स्वामींचं नाव घेत घालवलं आणि पुढे ते आनंद भारती म्हणून ओळखले जाऊ लागले.
आणि तेच आनंदभारती पुढे गुरुलीलामृत या ग्रंथाचे निवेदक बनले असा हा उतारा सांगतो.
हो, ही कथा म्हणजे श्रद्धेचं सामर्थ्य, गुरुशिष्य नात्याची गहनता आणि समर्पणातून होणारं परिवर्तन याचं एक आदर्श उदाहरण म्हणून सादर केली आहे.
लक्ष्मणाचं आनंदभारतीमध्ये होणारं रूपांतर हेच या मार्गाचं अंतिम ध्येय आहे.
बरोबर.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आपण सद्गुरूंवरील श्रद्धेचा तात्विक पाया पाहिला, दत्तात्रय परंपरेचं महत्त्व समजून घेतलं आणि गुरूंच्या चमत्कारिक हस्तक्षेपाचं उदाहरण देणारी एक कथाही पाहिली.
आणि यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट ही आहे की हे ग्रंथ केवळ चरित्रे नाहीत, नाही, ते एका श्रद्धा प्रणालीची उभारणी करणारं साहित्य आहे.
प्रार्थना आणि सिद्धांत हे विचारसरणीची चौकट तयार करतात.
तर कथा या श्रद्धेला पुरावा आणि प्रेरणा देतात.
अगदी. प्रस्तावनेत स्पष्ट म्हटले आहे की या कथांमध्ये खोल आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे आणि वाचकांनी केवळ मनोरंजन म्हणून न वाचता वैयक्तिक प्रगतीसाठी त्यावर चिंतन करावं.
म्हणजे या कथा केवळ वाचायच्या नाहीत, तर त्या जगायच्या आहेत, त्यावर मनन करायचं आहे.
हो.
ही एक संपूर्ण श्रद्धा प्रणाली आहे. पहिल्या उतार्यात उल्लेख केल्याप्रमाणे क्रोध, मत्सर, द्वेष यांसारख्या दुर्गुणांच्या वादळात सापडलेल्या व्यक्तीसाठी हा एक मार्ग आहे.
बरोबर. लक्ष्मणाची कथा बाहेरच्या वादळाची आहे, पण ती आतल्या वादळाचं प्रतीकही आहे.
गुरूंवरील भक्तीच्या माध्यमातून आत्मज्ञान मिळवण्याचा हा एक मार्ग आहे.
अगदी. पहिला उतारा सैद्धांतिक पाया घालतो, तर दुसरा उतारा त्या सिद्धांताला कथेच्या माध्यमातून जिवंत करतो.
सिद्धांत सांगतो, गुरु मदत करतात.
तर कथा दाखवते गुरु कशी मदत करतात. या दोन्हींच्या संगमातून श्रद्धा दृढ होते.
आणि हे आपल्याला एका अंतिम विचाराकडे घेऊन जातं. उतारात असं सुचवलं आहे की या कथा अनेक स्तरांवर समजून घेतल्या जाऊ शकतात.
हो, ते वाचकाला त्यांचे ज्ञान आणि समज वाढवण्यासाठी अधिक खोलात जाण्यास प्रोत्साहित करतात.
आणि यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, जो अशा साहित्याचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येकासाठी आहे.
कोणता प्रश्न?
चमत्काराच्या बाह्य वर्णनापलीकडे जीवनातील वादळांवर मात करण्याविषयी कोणती सखोल मानसिक किंवा तात्विक शिकवण या कथांमध्ये दडलेली असू शकते?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे लक्ष्मणाचं जहाज म्हणजे आपलं जीवन आणि समुद्रातील वादळ म्हणजे आपल्या आयुष्यातील संकट असं मानलं.
तर स्वामींनी जहाज उचललं याचा आपल्यासाठी काय अर्थ असू शकतो?
हो.
कदाचित ती श्रद्धाच ती शक्ती आहे जी आपल्याला कठीण काळातून तारून नेते. यावर विचार करायला हवा.